जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीचं काल अँसर की आली आणि सुधारित अँसर की पण आली, अगोदरची पण अँसर की आली आणि सुधारित पण आली आणि एकंदरीत मुलांना नेमका मार्क किती मिळालेले आहेत ते समजून गेलं आहे. तर बघा, याच्यावरून आपल्याला एक अंदाज लावता येईल की मुंबई पोलीस भरतीचं शिपाई असेल, कारागृह असेल किंवा चालक असेल, तिघ घटकांसाठी मेरिट जी आहे ती थोडीशी कमी लागण्याची शक्यता आहे. आता भरपूर मुलं म्हणतायत की पेपर खूप सोपा होता सोपा होता, पण जो प्रत्यक्षात त्या ठिकाणी पेपर देणार असतो त्यालाच कळलं असतं की पेपर नेमका सोपा आहे किंवा अवघड आहे ते. आणि दुसरी गोष्ट, आता मुलांनी नेमका आता काही काही मुलं असे देखील आहेत मुंबईला, त्यांनी चालकला पण भरलेले आहे, शिपाईला पण भरलेला आहे आणि कारागृहाला पण भरलेला आहे. आता नेमका कोण कोणत्या डिपार्टमेंटमध्ये आपण जायचं हा सुद्धा मुलांचा एक प्रश्न पडलेला आहे. सर्वात आधी तर मुलांनो तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर एकदा कदाचित तिघं ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं तेव्हा आपण निर्णय घ्यायचा आहे की काय असेल ते, हा एक मुद्दा आपण घेणार आहोत. त्याच्यानंतर नवीन पोलीस भरतीचं काय हालचाली सुरू आहेत की नाही, जाहिरात येतील की नाही याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे कारागृहाचं नेमकं ग्राउंड कधीपासून सुरू होतंय तेही जाणून घेणार आहोत. सर्व माझ्या मित्रांना विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला पोलीस भरतीचं, आर्मीचं किंवा वनरक्षक किंवा अदर एक्झामची जर तयारी करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधा. ऑनलाईन, ऑफलाईन, हॉस्टेल सर्व बॅचेस अवेलेबल आहेत. ठीक आहे, पहिला मुद्दा मित्रांनो, आता भरपूर असे मुलं आहेत जे अभ्यास करतायत, प्रॅक्टिस करतायत आणि कदाचित त्यांची पोलीस भरती एक मार्काने, दोन मार्काने, चार मार्काने राहून गेली आहे. त्यांच्यासमोर प्रश्न पडलेला आहे की आता आम्ही एवढी मेहनत केली, एवढी मेहनत केली, परंतु थोड्यासाठी आम्ही पोलीस होऊ शकलो नाही, तर या अभ्यासाचा किंवा या ग्राउंडचा दुसऱ्या ठिकाणी कुठं उपयोग होईल का? तर मी सांगणार शंभर टक्के उपयोग होणार. आता सेंट्रल गव्हर्नमेंटचं जर आपण बघितलं तर रेल्वेमध्ये आर पी एफच्या जागा निघणार आहेत, शिवाय ग्रुप डीच्या जागा निघणार आहेत, त्या ठिकाणी सुद्धा ग्राउंड लागतो, त्या ठिकाणी सुद्धा अभ्यास लागतो. सोबतच महाराष्ट्रामध्ये मोठी फॉरेस्ट गार्ड म्हणजेच वनरक्षक पदाची देखील भरती होणार आहे. त्याच्यानंतर दारूबंदी पोलिसांची देखील भरती होणार आहे. म्हणजे एकंदरीत मित्रांनो, तुम्ही जर अभ्यास चांगला करत असाल, तुम्ही जर प्रॅक्टिस व्यवस्थित करत असाल तर ते कधीही वाया जात नाही, कुठं ना कुठं देखील त्याचा उपयोग होतो. याच्यावर एक एक्झाम्पल देतो मी थोडक्यात. आपला एक विद्यार्थी होता आशुतोष तराडे म्हणून, जवळपास तीन ते चार वर्षापासून लगातार पोलीस भरतीला एक एक दोन दोन मार्काने, एक एक दोन दोन मार्काने हुकवलिंग बसायचं, म्हणजे राहून जायचं, कधी वेटिंगला लागायचा, कधी सिलेक्शन व्हायचं नाही. कमीत कमी तीन ते चार वर्ष, म्हणजे त्याने आपलं म्हणतो ना आयुष्यातले चार ते पाच वर्ष या भरतीसाठी दिलं, परंतु काही कारणास्तव, काही ना काही कारणास्तव त्याचं सिलेक्शन होऊ शकलं नाही. परंतु जेव्हा आता मागच्या वर्षी फॉरेस्ट गार्डची भरती निघाली त्याने तिथे मेहनत केली आणि त्याच्या अगोदर सेंट्रल गव्हर्नमेंटची भरती निघाली होती स्टाफ सिलेक्शनची, त्याने स्टाफ सिलेक्शनमध्ये जोर लावला, त्याची निवड स्टाफ सिलेक्शनमध्ये झाली, ट्रेनिंगलाही गेला. त्याच्यातच फॉरेस्ट गार्डची आपली भरती निघाली होती, त्याने ट्रेनिंग सोडून फॉरेस्ट गार्डच्या भरतीला आला सुट्टीवरती आणि फॉरेस्ट गार्डची भरती दिली आणि ठाण्यामध्ये त्याचा वनरक्षकपदी निवड देखील झाली. बघा, कधी कधी यश हे आपल्याला सहजासहजी मिळत नाही, कधी कधी खूपच वाट बघावी लागते, एकदम संयम ठेवावा लागतो. वाटतं आता पोलीस होणार, पुढच्या वर्षी पोलीस होणार, आणि होता होता आपण जर इतर ठिकाणी प्रयत्न केलं तिथं देखील आपला सिलेक्शन होऊ शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आशुतोष तरडे. मी तुम्हाला सांगितलं, आपलाच विद्यार्थी होता, आज तो वनरक्षकमध्ये पदावरती आहे, ट्रेनिंग सुद्धा चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत. मित्रांनो, याच्यावरून तुम्हाला हेच सांगायचं होतं की जर तुम्हाला चांगला अभ्यास झाला असेल, ग्राउंड चांगला झाला असेल तर तुम्ही इतर पोस्टसाठी देखील प्रयत्न करू शकता. ठीक आहे. आता मुंबईचं मेरिट कमी लागण्याची का शक्यता आहे मित्रांनो? मुंबईमध्ये फॉर्म भरलेले अनेक विद्यार्थी होते. जर आपण चालक या पदासाठी विचार केला तर पेपर थोडंसं सोपं गेला होता, परंतु दहा पंधरा प्रश्न कन्फ्यूज करणारे होतेच. त्याचबरोबर ऐन पावसाळ्यामध्ये ग्राउंड झालेला आहे, म्हणजे प्रत्येक मुलाला जर ॲव्हरेज मार्क पकडले आपण दोन ते चार मार्क मुलांना ग्राउंडमध्ये कमी आलेले आहेत. त्यामुळे मेरिट कुठंतरी मुंबई शिपाईची कमी येताना आपल्याला दिसणार आहे. त्याच पद्धतीने चालकची सुद्धा मेरिट ही कमी होताना दिसणार. आणि राहिलाच प्रश्न कारागृहाचा, जे मुलं पोलीस शिपाईला भरती झाले, जे मुलं चालकला भरती झाले ते कारागृहाला जाणार नाही, त्यामुळे कारागृहाचं देखील मेरिट खाली येण्याची शक्यता आहे. पण काही काही मुलं असे देखील असतील ते कारागृहामध्ये पण सिलेक्शन होतात, चालकमध्ये पण होतील आणि शिपाईमध्ये पण होतील. मग ते मुलं त्यांची पहिली पसंत ही शिपाईसाठी असणार आहे, दुसरी पसंत ही चालकसाठी असणार आहे आणि तिसरी पसंत ही कारागृहासाठी असणार आहे. म्हणजेच मुलांनी जर पहिल्या दोन पसंतीमध्ये त्यांची निवड होत असेल तर कारागृहाचा ऑटोमॅटिक मेरिट कमी येण्याची शक्यता आहे. आणि जरी मेरिट कमी नाही आली परंतु वेटिंगला जास्तीत जास्त मुलं ठेवतील आणि त्या वेटिंगवाल्यांना लवकरात लवकर उचलतील, त्यांचं काम देखील होईल. त्यामुळे मित्रांनो सध्या तरी तुम्ही मेरिटचा टेन्शन घेऊ नका. जो होगा सो होगा. काही काही मुलं आहेत, सकाळी एका मुलाचा कॉल आला होता, सर मी एकोणावीस वर्षाचा आहे, माझी पहिली आयटम आहे पोलीस भरतीची, पहिल्याच अटेम्प्टमध्ये मी एकशे एकवीस मार्कापर्यंत टोटल मारली आहे. बघा, त्या विद्यार्थ्याने अतिशय उत्तम, मी म्हणेल अतिशय उत्तम असे मार्क त्या परीक्षेमध्ये घेतलेले आहे. एकशे एकवीस मध्ये पहिल्या भरतीमध्ये जाणं पण सोपं नव्हतं, त्याने तिथपर्यंत तो गेला, नंतर त्याचं सिलेक्शन झाला तर चांगली गोष्ट आहे, नाही झाला तर नाही झाला, पण तिथपर्यंत पोहोचणं देखील मुलांना खूप अवघड जातो आणि त्याने तो पहिल्याच प्रयत्नात तिथपर्यंत गेला आहे. जर यदा कदाचित तो राहून गेला तर पुढच्या वर्षी तो लीडमध्ये पोलीसमध्ये भरती होऊ शकतो. फक्त त्या विद्यार्थ्याला त्याने जर तो जर माझा आता व्हिडिओ बघत असेल त्याला एकच सांगणार आहे, भाऊ झालं ते झालं, तू तुझा बेस्ट दिलं, आता टेन्शन घेऊ नको. तुला जर एवढं कळालं की तू काही करू शकतो, आता पुढचा असाच टार्गेट ठेव की मला एकशे पस्तीस पेक्षा खाली मार्क नको यायला पाहिजे. त्यासाठी आत्तापासून जोरात तयारीला लाग. पुढच्या वर्षी नक्कीच तुझ्या जिल्ह्यामध्ये तू प्रथम येण्याचा प्रयत्न कर. एवढंच मी त्या विद्यार्थ्याला सांगेल. मुलांची पसंत पण सांगितली. आता चौथा जो शेवटचा मुद्दा होता आपला नवीन पोलीस भरतीबद्दल बघा. आता ही जी पोलीस भरती चालू आहे, करंटमध्ये चालू आहे, सव्वीस जानेवारी पर्यंत या पोलीस भरतीचा निकाल लागून जाईल. फायनली मुंबई पोलीस मुंबईमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे फेब्रुवारीपर्यंत कंप्लीट होऊ शकतात आणि त्यानंतर त्यांना हजर देखील केले जाईल. त्याचबरोबर फेब्रुवारी महिन्यामध्येच कारागृहाचं देखील ग्राउंड उरकला जाईल. मग जर कारागृहाचा ग्राउंड उरकला, इकडं त्यांचंही पेपर वगैरे झालं, सगळं काम झालं, म्हणजे फेब्रुवारीमध्ये दोन हजार जे एकूण सतरा हजार पदांची पोलीस भरती निघाली आहे ती जर प्रक्रिया कंप्लीट झाली तर मित्रांनो मार्च महिन्यापर्यंत किंवा फेब्रुवारीच्या एंडिंग पर्यंत नवीन पोलीस भरतीची जाहिरात नाकारता येत नाही. आता मुलं म्हणतील सरजी मागच्या वर्षी असंच झालं, उन्हाळ्यामध्ये पोलीस भरती निघाली आणि त्याचं ग्राउंड पावसाळ्यामध्ये झालं, या वर्षी पण तसंच होईल तसंच होईल का? होऊ शकतं मित्रांनो. बघा, सरकारला जर एखादी गोष्ट करायची असेल तर ते कोणत्याही परिस्थितीमध्ये करतात, ही तुम्हाला मागच्या वर्षाचा अनुभव आहे. जर तुम्हाला तुमचं ग्राउंड त्यांना घ्यायचंच आहे तर तेव्हा पावसाळा असेल किंवा उन्हाळा असेल तुमचं ते ग्राउंड घेणारच, बाकी तुमचं ग्राउंड घेऊन तुमचं पेपरचं पण नियोजन करणार. त्यामुळे तुम्ही स्पर्धक आहात, तुम्हाला या क्षेत्रामध्ये उतरायचं आहे, पोलीसमध्ये लागायचं आहे, त्यासाठी तुम्हाला प्रयत्न हे करावंच लागणार आहे, भले आत्तापासून का होईना. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तुम्हाला नक्कीच तर आपल्या मित्रांमध्ये शेअर करून टाका आणि याच्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा जय हिंद.